मध्ये शिंदे गटाचे कार्यकर्ते एकमेकांना भेटले प्रभागात पाणी प्रश्नावरून झाला वाद वादादरम्यान माजी नगरसेवकासोबत गैरवर्तन केल्याचा एक आरोप दोन्ही गट पोलीस ठाण्यात एकत्र आले पोलीस ठाण्यात पोलिसांसमोर झाला राडा दिलीप दाखिंगर यांच्या डोक्याला दुखापत मले शेट्टी यांच्यावर मारहाणीचे आरोपी दोन्ही गटाचा एकमेकांवर आरोप द ब्यु रिपोर्ट डिस्कव्हरी टीव्ही न्यूज मी एक शिवसैनिक आहे शिवसेनेचा उपशरप्रमुख आहे आणि आई फाउंडेशन मी चालवत असतो वारंवार हा मल्लेश शेट्टी आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना करणं मारून टाकण्याची धमकी देणं हा त्याचा प्रकार चाललेला असतो आणि गेल्या पाच ते सात वर्षापूर्वी तुमच्या समोरच ह्याच कोळशे कोळशेवटी पोलीस म्हणजे त्यांनी संदीप शिंदे या नावाच्या व्यक्तीला पण इथंच मारला होता असंच फोटो आणि हा त्याची दहशत करण्याची वृत्ती त्याला दहशत करायचं पुन्हा एकदा कल्याण डोंबिवली त्याचं नाव करायचं पण ते मी करून देणार नाही मला न्याय भेटला पाहिजे तर मी ते जीव इथे चौकी साहेबांच्या समोर मारला सीसीटीव्ही समोर आहे काय ते हातात काय त्याच्या हातामध्ये काय ते हत्यार होत काय होत विवाद असा आहे की शास्त्रीनगर मध्ये गेल्या आठ पंधरा झाला पाणी येत नाही माझं पण शिंदे साहेबांची बोलणं वगैरे चालूच होतं तर आज सकाळी काय आला की मी पण बाहेर होतो आमचा हा कार्यकर्ता आपला साहिदा मध्ये राहतो तर तिथे त्याचा घर होता तर तिथे पोलिसांनी बोलून घेतल्याला काय तुमचं का भांडण झालीच का ग भांडणं तर पोलीस आपले स्टाफ होते कोर्सिवडीतले हा तिथे गेल्यानंतर मल्लेश शेट्टींनी आणि कमीत कमी दहा -कमी ते वीस फोरांनी दीपक मिश्रा अजिंक्य आरोटे म्हणजे असे बरेच जण होते त्याला हो, हो मी कारण हो मी शिंदे साहेबांच आहे पण तिथे त्यांना मारला मारल्यानंतर आम्हाला समजलं आम्ही इथे पोलीस चौकीला धाव घेतली की बाबा मिटून टाका जे असेल इथे निलेश शिंदे आले ते महेश गायकवाडचे प्रशांत बोटे वगैरे सर्व होते त्यांनी मिटवायचा प्रयत्न केला आम्ही मिटवलेही आणि जाताना मल्लेश शेट्टी स्वतः तिथे आला आमच्या समोर आला आणि डायरेक्ट काय तो मोठा भाय झाला कारण त्यांनी मला मारत त्याच्या हातात काय सामान हत्यार होतं त्यांनी इथे मला मारलेलं बघा रक्त आहे ते आणि ही त्याची कल्याण डोंबुल पुन्हा एकदा दहशत करायची आणि पैसे वसूल करायचे असा त्याचा धाव आहे त्याचा पहिल्या सारखं ते गुंड ती कंपनी होती ना कुठली त्याची त्या कंपनीचं नाव झालं पाहिजे त्याला मोठमोठे वसुले आले पण हा हिस्सा पाहिजे म्हणून त्यांनी हा किस्सा केलेला आहे माझ्याबद्दल याच्या आधी त्यांनी संदीप शिंदे पण हाच प्रकार येते केला आणि हाच प्रकार माझा दिली दाखिनकर बरोबर केलेला इथे त्यांनी पोलिसांच्या समोर मारलेला आहे पोलिसांचा हे माझा खूप खोटं आहे ते सर्वात प्रथम त्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी माझी बहिणी तिची आहे नगरसेवक राजवंती मोडवी तिच्यावर तिने चाकरीची भाषा केली विनाभंग्याचा केस झालेलं आहे ते पोल स्टेशनने अजून नोंद करून घेतलेलं नाही भरत राखाचे भरतप्रिती सगळं ज्ञान घेऊन आले ते महाराजांनी पोल स्टेशनचं त्यात आम्ही त्याला तर काय मारलं गेलं नाही खोटं केस करतात स्वतः मार हे करून स्वतः जखमी करून ते केस करण्याचा प्रयत्न करतात विनंती केल्याच पी आय ने का हे करू नका तीनशे छप्पन ते केस दाखल करू नका माझ्या प्रभागामध्ये पाणी नव्हतं दोन महिलांच्या घरी पाणी येत नव्हतं त्यांनी पलंबर बोलून पाणी चेक करायचं घेतलं तिथं जाऊन बोलतो की डायरेक्ट नगरसेवकाची साठायला जावा आणि प्लस आम्ही त्याला तिथं बोलवलं तर तो डायरेक्ट माझ्या अंगाला हात लावून ला। मला बोलतो तू काय करणार आहे हा शब्द त्यांनी मला वापरला आणि इथं आल्यानंतर त्याला मी बोललो माफी माग तो होतो मी माफी मागणार नाही तुम्हाला मला काय करायचं करा आणि दिलीप जाकीनकर राजी दाकीशाकिंकर यांनी माझ्यावर डायरेक्ट माझ्या अंगावर आले लोक आणि मला धक्काबुक्की करायला लागले लोक माझी मागणी एवढीच आहे की त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे मी एक महिला आहे एक महिला बद्दल ते लोक मला असं विनय भंगाची केस टाकायची मला एक महिला बद्दल एक लोक असं कसं बोलले गा नव्ह मला केस टाकायचे